नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. चला आज आपण बनवत आहोत वांग्याचं भरीत, भाजून <clears throat> वांग्याचं भरीत. तर अशी मी अर्धा किलो मोठी मोठी वांगी घेतली, धुवून घेतली. त्याला आता तेल लावून घेऊया आपण. अशा पद्धतीने पूर्ण वांग्याला तेल लावून घ्यायचं. बघू शकता अशा पद्धतीने मी जाळी ठेवली आहे गॅसवर आणि ती तेल लावलेली वांगी भाजायला ठेवणार आहे मी. अशा पद्धतीने छान भाजून घ्यायची वांगी सगळी. हे अशी भाजून घ्यायची वांगी. बघू शकता अशा पद्धतीने ही वांगी अशी भाजत आली एका साईडला की पलटायची. हे बघा, हे असं जी भाजलेली बाजू आहे ती वरती करायची. हे अशा पद्धतीने व्यवस्थित सगळ्या बाजूने भाजून घ्यायची वांगी. सगळी भाजून झालेली आहेत. बघू शकता आता आपण ही सोलून घेऊया. अशा पद्धतीने आपण सगळी वांगी भाजून सोलून घेतलेली आहेत. तर आता ही अशा पद्धतीने आपण फोडून बघूया, आतमध्ये चेक करायचं आहे किडकं आहे की नाही ते, असं व्यवस्थित बघून घ्यायचं आहे वांग. झणझणीत असं वांग्याचं भरीत बनवत आहोत आपण. हे बघा, अशा पद्धतीने सगळी चेक करून घ्यायची वांगी. आपण चिरतो वांगी तेव्हा आपल्याला दिसतं किडकं नाही, पण भाजल्यावर अख्खंच भाजतो ना वांगं, तर ते आपल्याला भाजून झाल्यावर कळतं फोडल्यानंतर किडकं आहे का चांगलं आहे ते. शक्यतो बघूनच घ्यायची वांगी, किडकत बीळ पडलेलं असेल तर ते भाजायचंच नाही वांगं. अशा पद्धतीने हे सगळं असं चुरून घ्यायचं आहे. हे असं झाल्यानंतर आपल्याला बघू शकता भरपूर असा कांदा चिरून घेतलेला आहे आणि कोथिंबीर पण भरपूर घेतली आहे आणि ही कांद्याची पात घेतली आहे धुवून, ती पण आपल्याला गरजेनुसार वापरायची आहे.
आता काय करायचं मैत्रिणींनो, मी हा ओला कांदा घेतलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला आवडत असेल तर हा कच्चा कांदा आपण हे चुरून ठेवलं आहे ना भरीत, त्याच्यात घालायचा आहे. एखादाच घालायचा, जास्त नाही घालायचा. तुम्ही बारीक चिरून ह्याच्यात मिक्स करणार आहे. ह्याच्यामध्येच आपल्याला थोडीशी पात टाकायची आहे, कच्चीच कांद्याची पात थोडीशी, आणि थोडीशी कोथिंबीर. अशा पद्धतीने हे मिक्स करून घेऊया आपण परत एकदा सगळं. करून बघा मैत्रिणींनो, खूप छान लागते ही रेसिपी. मला नाही वाटत कोणाला आवडणार नाही अशी रेसिपी भरिताची. अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं सगळं. आता आपण फोडणी तयार करूया. फोडणीसाठी 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल घेतल्यानंतर जिरी मोहरी टाकली आहे फोडणीसाठी. जिरी मोहरी तडतडल्यानंतर आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. बघू शकता जिरी मोहरी तडतडली आहे. आता कांदा आपण ॲड करूया ह्याच्यात. कांदा परतून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे कांद्यामध्येच. बघू शकता कांदा परतलेला आहे. कांदा पण जास्त नाही परतून घ्यायचा, थोडासा अगदी त्याच्यातला थोडा कच्चापणा कमी होण्यासाठी आपण तेलात परतून घ्यायचा आहे. यामध्येच आता आपण कांद्याची पात ॲड करूया थोडीशी. बघू शकता अशा पद्धतीने मी ही कांद्याची पात ॲड केलेली आहे, ती पण परतून घ्यायची आहे. बघू शकता अशा पद्धतीने हे परतून झालेले आहे. आता आपण यामध्येच अर्धा चमचा हळद ॲड करूया. अशा पद्धतीने हळद घालायची आहे. कच्चं मी जे घातलंय वांग्यामध्ये ते तुम्ही स्किप पण करू शकता. तुम्हाला आवडत नसेल कच्चा कांदा पात तर तुम्ही ते नाही घातलं तरी चालेल. बघू शकता अशा पद्धतीने मी भाजलेले वांग्याचं ते मिक्स केलेलं आपण ॲड केलंय. आता ते परतून घ्यायचं आहे चांगलं.
बघू शकता मैत्रिणींनो, कसा छान असा कलर आलेला आहे. आपण अजून कोथिंबीर ॲड करायची ह्याच्यात, अजून तिखट घालायचं आहे, तांबडं तिखट घालायचं ह्याला. हे छानपैकी परतून घेतलेलं आहे आपण. आता आपण ह्याच्यात तिखट ॲड करू. अशा पद्धतीने मी घरी बनवलेलं तांबडं तिखट ॲड केलेलं आहे ह्याच्यामध्ये, बघू शकता तुम्ही. आता आपण ॲड करूया भरपूर अशी कोथिंबीर. बघू शकता मैत्रिणींनो, तयार आहे आपलं हे वांग्याचं झणझणीत असं भरीत. नक्की ट्राय करून बघा, छान लागतं. आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली आहे रेसिपी. माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.